तर आलेला आहे Saoji mutton मसाला आणि चपाती. हा पण तिखट असेल. आणि ग्रेव्हीची थिकनेस बघ. मटन हे चुलीवरती शिजवतात का रे?
लिंबू मार.
शिंदे साहेबांना पण तूच सर्व केलं होतंस? हा, काय खाल्लं होतं त्यांनी? Hello, good evening.
तेरे लिए है.
अरे कहाँ भाग रहे हो? हा.
ए, इधर आना.
अनया काय खातेस? पिझ्झा?
घरी बनवले.
हा मम्मा पिझ्झा नको खाऊ आता, नको खाऊ.
इसका ब्रेड कुछ अलग है. असू दे, चांगलं वाटतंय. Saoji.
आपल्याला Saoji mutton, काय Saoji mutton ना का चिकन? Saoji चिकन मटन काहीतरी खायला जायचं आहे. इकडचा जो स्पेशल आहे तो.
नाही, मी टॉवेल नाही घेतलं मोठा.
कशाला डोळ्यातनं पाणी येणार आहे का तुझ्या?
साईड दोन
हा बाय बाय करो, बाय.
इसको अपने साथ बॉम्बे लेके चलो.
अरे चलो.
अच्छा, बाय बोल. बाय बोल दो.
हा हा, रुहानला भेटले तुम्ही, आलिना आणि आयशाला पण बघा. हाय, चलो आप लोग भी आ रहे हो हमारे साथ <laughs> मटन खाने?
<laughs> बाय.
चलो चलो, बाय बाय. तर मटन खायला जायचं आहे.
<laughs>
अनाया खाईल नाही खाईल म्हणून तिला पिझ्झा खायला आपण सजेस्ट केलाय ना.
है?
जाम तिखट असते, जाम. साजी साजी Saoji Saoji हा, आवजी रावजी दिल से दिल मिलाओगी.
<laughs> Saoji साजी नहीं,
खायला चाललो आम्ही Saoji.
Saoji.
हा टीनू सुन रहा है ना तू? <laughs> बाय Saoji.
<laughs> व्हिडिओ लेते जाते तो.
कॅमेरे चालू होते भाग जात है. चला बसलोय गाडीमध्ये. कुठे जाण्याआधी गणपती बाप्पा मोरया.
Morya.
तर टीनू आहे आपल्यासोबत. टीनू, आपण कुठे चाललोय Saoji mutton खायला?
उमरेड.
उमरेड. उमरेड काय गाव आहे की सिटी आहे?
अं, गाव ही है, ऑलमोस्ट सिटी है थोड़ा बहुत, बट नागपुर से कम ही है.
हा अच्छा. हा, तिकडे एकदम चांगला घरगुती Saoji mutton.
हाँ बढ़िया, बहुत अच्छा मिलता है, टेस्ट अच्छा है.
हा बहुत अच्छा टेस्ट चांगलं आहे.
सिटी यहाँ नागपुर से बेटर उधर है.
हा, आणि इकडनं किती लांब आहे ते?
Forty five fifty kilometre.
Forty five fifty kilometres आपण प्रवास करून Saoji mutton खायला चाललोय.
हाँ.
हा, काय मध्ये काय भेटेल आपल्याला?
<laughs> देखते हैं.
हा, प्राणी वगैरे भेटेल रात्रीच्या टायमाला रोड वगैरे क्रॉस करताना. तर आम्ही आहोत टायगर कॅपिटल नागपूरमध्ये. टायगर तर नाही भेटणार, पण जे काय भेटेल ते तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करू. Okay Okay Anaya,
okay.
Yes, yes, we are excited for Saoji.
हा mamma excited Saoji, not for animal मतलब.
Yes.
<laughs>
Yes, I'm excited for Animal and Saoji both.
चला तर ऑलमोस्ट एक तासाचा प्रवास करून आपण आलोय नागपूरवरनं उमरेडमध्ये. हॉटेलचं नाव काय रे?
विनोद Saoji. तर मी आपल्या मित्र टीनूला सांगितलं की आम्हाला Saoji mutton खायचं आहे, तर मी त्यांना हा रेकमेंडेशन पण दिला की आपण नागपूरच्या सिटीमध्येच खाऊया.
पण एकदम घरगुतीवाला,
तर ते मला इकडे उमरेडला घेऊन आले. तर त्याचं काय कारण आहे? हां हां
यहाँ का टेस्ट बेटर है थोड़ा और थोड़ा डिफरेंट है, सिटी से बेटर है.
हां, मतलब ओरिजिनल Saoji मिळतं.
हाँ, ओरिजिनल Saoji.
घरगुती.
हां, हे अमोल सर आहेत ना?
हाँ, ये अमोल सर है,
हां हां, अमोल सर नमस्कार.
नमस्कार.
हां, आणि खूप नाव ऐकलं टीनूकडनं की तुम्ही मुलांना ट्रेन करता स्विमिंगसाठी.
हो,
हो, हां, स्विमिंग कोर्स आहे, तर म्हणजे coach आहेत ना ते?
स्विमिंग कोच है, एन I S
हां, स्विमिंगचे कोच आहेत. तर त्यांनीच टीनूला रेकमेंड केलं ना?
हो, बेस्ट आहे.
हा बेस्ट आहे काय? हा, म्हणजे सर्वजण मोस्टली इकडे Saoji mutton खायला येतात.
आता रिसेंटली मुख्यमंत्री साहेब, आपल्या महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री होते एकनाथ शिंदे साहेब, ते पण इथे येऊन गेले आहे याच हॉटेलमध्ये.
हां हां हां, याच घरी? अरे बापरे.
हो, तेव्हा म्हणजे इलेक्शन पिरियडमध्ये ते प्रचारासाठी आले होते.
हां हां
त्यांचे कॅन्डिडेट होते राजूभाऊ पारवे, तर त्यांच्या प्रचारासाठी ते आले होते, तेव्हा इथे ते जेवण करून गेले.
हां हां, अरे वा, म्हणजे एकदम
हां, आणि घरगुती सगळे जे स्पायसेस आहे ते सगळे घरी बनवलेले, घरीच तयार करून यांना ते सर्व करतात कस्टमरला आपल्या.
हां हां हां, अरे वा.
आणि टेस्ट एकदम बेस्ट.
Saoji म्हटलं तर Saoji म्हटलं तर एकदम तिखट ना, झणझणीत.
हां, स्पायसी, एकदम स्पायसी.
हां, तर तर अजून काय पाहिजे?
त्यामुळे जे आव <laughs>
म्हणजे आपल्या महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री इकडे आलेत, तर आपण कुठं जाणार अजून?
हो.
तर त्या टीनू एकदम बेस्ट जागेवरती घेऊन आले. Thank you. तर मस्त डायनिंग आहे. मी त्यांचं किचन पण दाखवायचा प्रयत्न करतो. तर आलोय यांच्या किचन मध्ये. निर्मला ताई आहेत. नमस्कार. काय बनवताय? मटन.
ही मटण आहे, ही खूर आहे.
काय?
खूर आहे ही.
खूर. खूर खूर म्हणजे काय असतं ते?
पाया पाया
बकऱ्याची पाय.
बकरेचा पाया काय?
पाया पाया बकऱ्याच्या पाया.
हा हा. आणि राजू साहेब आहेत, नमस्कार, जे आपल्या हॉटेलचे ओनर आहेत. तर कसं सुचलं इकडे म्हणजे Saoji mutton?
आणि उमरेड म्हणजे Saoji हब आहे, अगोदरपासून तीस पस्तीस वर्षापासून चालू आहे.
हा हा
तर विनोद रमेश भाऊकडे होते अगोदर, अकरा वर्ष त्यांनी काम केलं.
हा,
मग विनोदने स्वतः हॉटेल लावली. मग तेव्हापासून आता नऊ वर्ष झाले आमच्या हॉटेलला.
अच्छा अच्छा.
नऊ वर्षापासून आम्ही सावजीचा काम चालू केलं आहे.
हम्म. अच्छा, म्हणजे उमरेड फेमस आहे सावजीसाठी.
Saoji साहेब आपल्याकडे सीएम साहेब पण येऊन गेले होते आता,
म्हणाले की तुम्हाला मी बेस्ट. हो, सी एम साहेब घेऊन गेले, अमोलनी सांगितलं. चालेल चालेल.
शिंदे साहेब येऊन गेले होते.
म्हणजे काय काय खाल्लं पाहिजे इकडे येऊन?
काही नाही, व्हेजमध्ये पण पाटवडी वगैरे राहते, डाळ कांदा खसखस, पनीरचे वगैरे भाजी राहते वेळेवर जर बनवून दिले तर व्हेजवाले.
हा, अच्छा अच्छा, म्हणजे व्हेजवाल्यांसाठी पण आहे ना?
आणि चिकन मटन खूर आणि खिमा पण राहते,
अच्छा अच्छा, चिकन मटन आणि किमा पण. चालेल चालेल.
खिमा पण राहते घरगुती पद्धतीने,
सर्व घरगुती पद्धतीमध्ये ना? हां, सर्व काही घरगुती पद्धतीमध्ये. आणि मसाले पण तुम्ही स्वतः बनवता?
घरगुती मसाले,
हां, घरगुती मसाले पण बनवतात Saoji मटनसाठी. चालेल, धन्यवाद, खूप शुभेच्छा. आणि भाकरी कोणती देतात?
फुलका पोळी, फुलका पोळी म्हणतात त्याला.
फुलका पुडी. मग ज्वारीची भाकरी नसते?
राहते पण आता कोणी ऑर्डर राहिला तेव्हा त्यांनी बनवून ठेवत नाही आपण, पूर्ण कसं गरमागरम तयार करावं लागतं.
ओके, चालेल चालेल. नमस्कार. हो, काय बनवताय तुम्ही?
राईस राईस बनवतायत, चपाती आणि इथे लसूण वगैरे साफ करताना दिसत आहेत बघा. पूर्ण परिवार, कुटुंब आहे काय तुमचा?
हो हो, एक पूर्ण आमच्या सात आठ लोकांच्या परिवार आहे.
हा हा, म्हणजे एकत्र घरगुती जेवण बनवत असतात बघा, आपले घरातलीच मंडळी. मस्त. हा, हे मॅनेजर आहेत काय? नमस्कार मॅनेजर साहेब. चला, आलाय आता आपल्याला Saoji mutton आणि खूर. काय म्हणतात याला? हे काय आहे?
पाय आहे बकऱ्याचे.
हे पाय आहेत काय बकऱ्याचे?
हाँ, ते मटन आहे.
आणि हे हे मटन आहे. हम्म. तर काय खाल्लं पाहिजे? दोन्ही मीडियम स्पायसी ठेवलंय ना?
हाँ,
मीडियम स्पायसी ठेवलाय, तुम्ही टेस्ट
हा
आप चिकन ही खा के देखो एक बार.
केलं?
हा, आप चिकन खा के देखो बोल रहा है. कसं आहे उमा? उमानी टेस्ट केला. हे चिकन आहे की मटन आहे?
मटन और खूर आहे.
हा, मटन आणि खूर. खूर आणि मटन मध्ये काय फरक आहे?
हे पाय आहेत ते, ते थोडे महाग भेटले ते ते चांगले आहे.
अच्छा अच्छा, पाय पाया पाय आहेतच.
हम्म, चांगलं आहे.
हम्म, चांगलं आहे ना, मटन आहे.
मीडियम स्पायसी बनवायला सांगितलं आता.
हा, तर आपण पण खाऊया आता. भाकरीमध्ये काय खाणार?
इसके साथ रोटी खाना है
कौन सी रोटी है?
नहीं नहीं, सूखा है, टाटा.
कि वैसे स्टार्टर टाइप है.
हे सुकाच खातात? हा, हे सुकाच खातात हे बघा. तर शिंदे साहेबांना पण तूच सर्व केलं होतंस? हा, काय खाल्लं होतं त्यांनी?
व्हेज पाटवडी, दाल तडका, खसखस, आलू बैंगन, दाल तडका.
व्हेज. हा, अरे वा. मग आज आपण, हा, याचा उपास होता काय? त्या दिवशी उपास होता, हा, म्हणून त्यांनी व्हेज खाल्लं होता. पण आता आपण चिकन मटन खातोय बघा. तर आपण पण ट्राय करूया यांचा पाया.
ग्रेवी टेस्ट करना, मेन
ग्लास दो.
हम्म.
ग्रेवी है.
उमाला आवडलाय. बापरे, झणझणीत आहे एकदम.
नॉर्मल है ये प्रणय.
हम्म,
और दो तीन बॉटल ला लो.
आराम से, आराम से.
पाँच ठीक है.
ठीक आहे. पाया हा मीडियम आहे.
हा मीडियम.
बापरे, मग तिखट काय असेल?
याच्यापेक्षा डबल.
खा ना तू, खा तिखट का खाऊन बघ.
खाल्लास?
आप लोगों के लिए
तुला नाही लागला तिखट?
नहीं, पहले
नॉर्मल आहे.
हम्म.
बहुत ज्यादा स्पाइसी है.
झटका लागते ना, चांगलं आहे ना. लिंबू मार.
हम्म, हाँ.
और रिअल वाला दे उसको.
नहीं.
त्या दिवशी तू काय खाल्लं होतं? खरडा मटन.
अरे बापरे, तर एकदाच जो काही रस्सा होता तो एकदाच घशामध्ये गेला आणि एकदम बेकार शॉट बसला. तर आपला मित्र टिनूनी सांगितलं की पहिले टंग वरती घ्यायचा. हम्म?
यस, वो एकदम स्टार्टिंग में ही एकदम अंदर बहुत हेवी पड़ जाएगा.
आणि हा, म्हणजे गिलायचा नाही ना. आणि जाम तिखट वाटला, डोळ्यातनं हसू आले.
मी आता नॉर्मल आहे.
मस्त आहे. तू नॉर्मल आहेस, तुला बिलकुल तिखट नाही वाटलं?
हा, नाही,
अरे वा, मस्त.
सकाळीपासून प्रॅक्टिस केलं होतं.
हा, हे बघा चाप, मटन चाप. हळू थोडंच खाते.
हम्म
अनायाला
चव जबरदस्त आहे.
अनाया अनाया पण खाते.
हम्म. मटन बघताय, एकदम जेवढा पाहिजे तेवढा शिजलाय, मस्त आहे एकदम.
हम्म.
खाण्याची मजा काहीतरी वेगळीच आहे. आवडेल तुम्हाला नक्की या इकडे, जर तुम्ही नागपूरमध्ये येऊन Saoji मटन चिकन कुठे कुठे शोधताय तर. हां, मी याचा मॅप लोकेशन पण देतो.
हो.
हां, इकडे येऊन तुम्ही मस्त एकदम घरगुती जेवण खाऊ शकता. टिपिकल ऑथेंटिक चव घेण्यासाठी नक्की या. मस्त. टिनू, तुझ्यामुळे आज नवीन काहीतरी करायला भेटलं. हां, एकदम बेस्ट नागपुरी जेवण खायला भेटलं बघा. आणि आवडलं काय तुला?
Ah,
आवडलं ना?
तर जेवण सुरू आहे आणि टिनूनी पण काय मागवलं आहे तुम्ही?
चिकन पाया आहे आमचं.
चिकन, चिकन पाया पण भेटतोय.
पाया नाही, सॉरी, हो, मटन पाया,
चिकन लेग पीस. हा, चिकन लेग पीस नाही तर मटन पाया.
मटन पाया.
हा, तर अमोल सर आहेत. अमोल सर, मग तुम्ही इकडे इकडचे लोक जास्त झणझणीतच का खातात, तिखट का खातात एवढा?
ॲक्च्युली आमच्या क्षेत्रामध्ये जे भिवापूर गाव आहे त्यामध्ये जी मिरची लागते त्याच्यात ते अं, नैसर्गिकरित्या तिखटपणा जास्त असतो आणि खूप म्हणजे लांबपर्यंत एक्सपोर्ट केल्या जाते इथनं.
हा हा अच्छा अच्छा. हा, काय मिरचीचं नाव आहे ते?
भिवापुरी मिरची म्हणून.
भिवापुरी मिरची.
हो, चांगली फेमस आहे.
अच्छा, म्हणजे सुरू सुरुवातीपासून तीच तुम्ही खात आलाय.
हो.
हा
आणि उमरेडमधले किंवा आजूबाजूच्या जे गावातले लोक आहेत ते पण तिथनंच अं, मिरची बोलावतात आणि त्याचा पावडर करून मग वापरतात.
हा हा, एकदम तिखट मिरची, लवंगी, लवंगी सारखी ना?
एकदम एकदम तिखट, झणझणीत एकदम. हो, लवंगी मिरची सारखीच.
हा, अरे वा, त्याच्यासारखी एकदम तिखट मिरची पहिल्यापासून खाण्याची सवय आहे.
हो, पहिलेपासून. <laughs>
हा, आणि इकडे काम काय करतात? शेतीचाच ना?
शेतीचं सगळ्यात जास्त काम चालतं.
हा, शेतीचं काम करतात आणि
सगळे पीक, तीन पीक घेतात इकडे शेतकरी लोक.
शेतकरी लोकच.
हो, सगळ्यात जास्त सोयाबीन, कापूस आणि डाळीमध्ये तूर आणि सोला.
हा हा, अरे वा. हा, हे सर्व वस्तू बनवत असतात. मस्त. म्हणूनच एवढे तिखट झणझणीत खात असतात बघा. हार्ड वर्क करायला लागतो त्यांना. हम्म.
टिश्यू रेडी आहे.
का रडायला? <laughs> तर आलेला आहे Saoji मटन मसाला आणि चपाती. भाकरी नाही याच्याकडे, उमाचा प्रयत्न होता भाकरी भुजायचा, पण आम्ही विचार केला की बोललो की चपातीच खाऊया ना.
फुलका
कोण है
हम्म.
फुलका आहे, फुलका एकदम बढिया.
वो स्टार लगाते ना उधर ऐसे.
फुलका, मस्त फुलका आणि मटन चाप दिलेत बघा त्यांनी.
टेस्ट करके बताओ कैसा है।
हा पण तिखट असेल.
नाही, हा कमी आहे.
नहीं, इतना नहीं है। नहीं, यही है।
हे थोडा स्पायसी ॲक्च्युली स्टार्टर आहे ना.
हम्म. अच्छा, पहिला जे दिलं ते सुकं होतं ना, ते जास्त झणझणीत आहे, पण हे एकदम मीडियम आहे, मस्त आहे.
हो.
वो स्टार्टर है.
हा, आणि ग्रेव्हीची थिकनेस बघ.
भारी आहे,
हा, मस्त.
चव एकदम वेगळी आहे.
खरंच नक्की ट्राय केलं पाहिजे नागपूरमध्ये येत आहे तर, आवडेल तुम्हाला. भारी भारी जेवण आहे. मटन शाव Saoji mutton.
खूप सॉफ्ट आहे एकदम हा मटन.
मटन हे चुलीवरती शिजवतात का रे? एकदम मस्त सॉफ्ट.
चुलीवरी बॉ चुलीवर बॉईल करून मग अ, जसे म्हणजे जेव्हा बनवायचं राहिलं भाजी बनवून तेव्हा अ, सगळे स्पायसेस आणि ते मटण मग टाकून व्यवस्थित बनवलं.
हां हां ओके. हम्म, चुलीवरती बॉईल करून घेतात आणि एकदम मस्त टेंडर, काय एकदम सॉफ्ट वाटतं ना.
हम्म.
आपोआप मेल्ट होत्या तोंडात. मस्त एकदम झणझणीत जेवण भेटलंय आपल्याला. या सर्वांनी जेवायला. चला, धन्यवाद टीनू आणि अमोल सर.
बापरे.
चला तर जिरा राईस आलाय आणि खाण्याची पद्धत बघा.
दही गरम थोडी.
पूर्ण ग्रेव्ही त्याच्यावरती टाकायची आणि चिलबिलीत करायचं बोलतो ना. हा, एवढं तिखट आहे का हालत खराब आहे आमची. ओमानी तर नाही म्हणून टाकलंय, कशाला टाकला तर सुका राईसच खायचं ना.
अरे मी तसं खाल्लं एक बाईट.
हा, हालत खराब झाली.
नाही, बरं झालं.
हम्म. हा बघा, माझा तर बऱ्यापैकी आहे, मस्त आहे, पण पूर्ण ट्रिप भर याद राहील हा जेवण. टीनू, जाम मजा आली. हा राईस स्पेशली आवडला, ज्याच्यामध्ये तू एकदम <laughs> झणझणीत रस्सा टाकून खायला चांगला असतो.
सांगितलं एकदम भारी लसूण चला राईस.
हा हा, तर आपण तर डायरेक्ट आलो होतो, तर तू पहिले ऑर्डर दिली होतीस काय? हा अमोल सर, तुम्ही ऑर्डर दिली होती?
हो हो, आधी ऑर्डर दिली होती.
हा
इथे असं आहे का यायच्या आधी ऑर्डर देऊनच यावं लागते आपल्याला.
बरोबर.
आता मित्र असल्यामुळे आपल्याला होऊन गेलं ते.
हां हां
<laughs> अदरवाईज पहिले ऑर्डर दिल्यानंतरच मग सर्व करतात.
हो, म्हणजे आपण काय ऑर्डर केलेली?
आपण मटन मटन पाया, मग mutton gravy, Saoji mutton.
मटन, Saoji mutton. हां, म्हणजे त्यांना फोन करून पहिले ऑर्डर द्यावी लागते, मग ते रेडी ठेवतात ना.
हो हो, फोन करून ऑर्डर द्या. हो बिलकुल.
हां
नंतर जेवणानंतर पान डायजेशनसाठी सगळ्यात बेस्ट.
हां हां, तर मी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देतोय, जर तुम्ही येताय इन फ्युचर कधी उमरेडमध्ये तर त्यांना कॉन्टॅक्ट करून या.
<laughs>
मग असा तुम्हाला झणझणीत तुम्हाला असं मटन, Saoji mutton मिळेल खायला.
विनोद Saoji.
बिना ऑर्डर केल्यावर नाही भेटणार ना.
नाही नाही,
हां, आणि आता पान खाऊया आपण. हां, मम्मा फुल फॉर्ममध्ये आहे ना, नुकतंच तिने फायर पान खाल्लं, आता बघ नवीन पान खातात, मसाला पान विथ चेरी.
मसाला पान.
चल मित्रा, मजा आली, thank you.